आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
औरवाड गणेशवाडी रस्त्याची क्वॉलिटी तपासणी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी कैलास काळे यांनी केली. ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून प्रमाणपत्र रद्द करावे. औरवाड गणेशवाडी रस्त्याची क्वॉलिटी तपासणी करून दोषी उपअभियंता, कनिष्ठ अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शिरोळ व कंत्राटदार यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा 10/8/2025 पासून बेमुदत धरणे व आमरण उपोषणाचा इशारा स्वराज्य क्रांती जन आंदोलनाचे जिल्हा अध्यक्ष कैलास काळे यांनी दिला. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर अधीक्षक अभियंत्यांना निवेदन देण्यात आले. शिरोळ तालुक्यातील औरवाड गणेशवाडी रस्त्याचे काम निकृष्ट कामाबाबत कार्यालयास निवेदन देण्यात आले होते की औरवाड गणेशवाडी हा रस्ता कायम खराब होत असल्याने या रस्त्यावर 10 कोटीचा निधी लावण्यात आला आहे व याबाबत सविस्तर विचारणा केली असता असे कळून आले की 10 कोटीच्या निधीचा वापर करून नवीन तंत्रज्ञानयुक्त रस्ता तयार करण्यात येणार होता, जेणेकरून हा रस्ता पावसाळ्यात देखील टिकणार होता. परंतु हा रस्ता अवघ्या 2 महिन्यातच उखडायला सुरुवात झाली आहे. पर्यायाने खड्डे भरायची वेळ सार्वजनिक बांधकाम विभागावर आली आहे. या झालेल्या गैरकारभाराबाबत कनिष्ठ अभियंता सोबत संगमनात करून कामातील एक लेअर न करता 1 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. केलेल्या लेअरबाबत विचारणा केली असता ठेकेदाराचे बिल देण्यात येणार नाही असे उत्तर मिळाले आहे. तसेच एक लेअर करायचा नव्हता तर त्याची तरतूद टेंडरमध्ये का करण्यात आली आहे? जर टेंडरमध्ये तरतूद करून लेअर केला नाही याचा अर्थ असा होतो की अभियंता एकतर तांत्रिकदृष्ट्या सक्षम नाही किंवा 1 कोटी रुपयाची लॉटरी लावायची होती, असा सरळ सरळ प्रश्न उपस्थित झाला आहे. तरी औरवाड गणेशवाडी रस्ता हा अवघ्या 2 महिन्यात खराब झाला असून अजून पावसाळा पूर्ण होण्याच्या अगोदरच नवीन रस्त्याला पण खड्डे भरूनच दुरुस्ती करावी लागणार असल्यास जुना रस्ताही खड्डे भरून कमी खर्चात सुस्थितीत ठेवता आला असता. त्यासाठी 10 कोटी खर्च करण्याची काय गरज होती? रस्ता पूर्ण उखडून जागोजागी खड्डे पडले आहेत. तक्रार करून देखील उडवाउडवीची उत्तरे ठेकेदारासह स्वतःला वाचवण्याकरता पुरेपूर धडपड सुरू केली आहे. शासनाच्या कोटी रुपयाचे नुकसान केल्याबद्दल रस्त्याचे अभियंते यांना जबाबदार धरून त्यांच्या मालमत्तेची व इतर कामाची विभागीय चौकशी करून चुकीचे अंदाजपत्रक व केलेले निकृष्ट काम याचे पैसे वसूल करून यांना सेवेतून काढून टाकावे व या कंत्राटदाराकडून हा रस्ता उखडून पुन्हा नव्याने करून द्यावा व त्याचे लायसन्स प्रमाणपत्र रद्द करून काळ्या यादीत टाकावे, अन्यथा 10/8/2025 पासून स्वराज्य क्रांती जन आंदोलनाच्या वतीने अधीक्षक अभियंता साबांग कार्यालय कोल्हापूर कार्यालयासमोर बेमुदत धरणे व आमरण उपोषण करण्यात येणार आहे. तसेच कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास संपूर्ण जबाबदारी आपल्या कार्यालयाची राहील. यावेळी उपस्थित स्वराज्य क्रांती संघटनेचे संस्थापक आदमभाई मुजावर, तालुका अध्यक्ष गजानन पवार तसेच संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.